नमस्कार मित्रांनो, मी Namdev Nagare. 2025मध्ये 20 लाख घरे मंजूर झालेले आहेत, पण ती घरे कोणाला मिळणार आहेत आणि त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते असतील आणि याची निवड प्रक्रिया कशी आहे, मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत ते. सर्वात आधी तुम्ही हे व्हिडिओ पाहून घ्या. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते स्वतः असे म्हटलेलं आहे.
की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने 6.5 लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त 13 लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास या वर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत. ती 20 लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लस मध्ये 26 लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही 20 लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्यासोबत एक अजून महत्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या 5 वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्राम विकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो.
चला तर मित्रांनो, येथे पाहूया प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर यासाठी लागणारे निकष कोणते आहेत? प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान ग्रामीण भागात 1,20,000, तर डोंगर भागामध्ये 1,30,000. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेत देण्यात आलेला आहे. तर लाभार्थी निवड प्रक्रिया कशी असेल साधा समजून घेऊया आपण. सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन 2011 मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्टवर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येते.
तर प्राधान्यक्रम यादी बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींची ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी खालील निकषावरील गुणांकनानुसार प्राधान्यक्रम देण्यात यावेत. तर कोणते आहेत ते आपण पाहूया. 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब यांना हे लाभ मिळणार आहे. त्यानंतर महिला कुटुंब प्रमुख व 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, त्यानंतर 25 वर्षावरील अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब आणि त्यानंतर आहे अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही अशांना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर भूमिहीन कुटुंब ज्यांची उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे अशांना देखील हे घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. सदरील गुणांकनाचे आधार क्रमसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आहे निवड प्रक्रिया. तर अर्ज कुठे करावा? ग्रामपंचायतमध्ये तुम्ही हे अर्ज करू शकता किंवा पंचायत समितीमध्ये कागदपत्रे घेऊन तुम्ही तिथे अशा प्रकारे अर्ज करू शकता. ऑनलाईन प्रक्रिया ह्याच्यामध्ये कोणतीही नाही मित्रांनो. त्यानंतर पाहू शकता यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत? तर सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदपत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र किंवा विद्युत बिल म्हणजे लाईट बिल इत्यादीपैकी तुमच्याकडे डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे. त्यानंतर मनरेगा म्हणजे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे आणि सर्वात शेवटी आहे बँक पासबुक, याचं एक तुम्हाला झेरॉक्स प्रत लागणार आहे. इत्यादी कागदपत्रे तुम्ही या घरकुल लाभासाठी जमा करून तुम्ही घरकुलचा लाभ मिळवू शकता मित्रांनो. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. इतरही तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.